अवघ्या बारा तासात रामदासपेठ पोलिसांनी लावला अपहरणाचा छडा, अपहरण करणारी महिलेला अटक. रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीतील जिल्हा न्यायालयासमोर रस्त्याच्या कडेला राहत असलेल्या चंद्रपूर शहरातील महाकाली कॉलनीमध्ये राहणारे मालाकार कुटुंब कामानिमित्त अकोल्यात आले होते. काल दुपारच्या सुमारास त्यांची साडेचार वर्षाची गुड्डी ही खेळत खेळत टिळक पार्क जवळील मारुती मंदिरकडे गेली. त्याचवेळी एक लाल साडी घातलेली महिला त्या ठिकाणी आली व लहान मुलीला चॉकलेटचे आमिष दाखवीत तिला सोबत घेऊन गेली. घटनेची माहिती मिळताच मुलीच्या आई वडिलांच्या संपूर्ण परिसरामध्ये शोध घेतला, परंतु मुलगी कुठेही आढळून न आल्याने अखेर त्यांनी रामदासपेठ पोलीस स्टेशनला धाव घेतली. रामदासपेठ पोलिसांनी याबाबत विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून घटनेचे गांभीर्य पाहत जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या मार्गदर्शनात रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांनी तपासचक्र फिरवत यंत्रणा कामी लावली व बारा तासाच्या आत अपहरण झालेल्या मुलीचा शोध घेतला. आज दुपारच्या सुमारास रामदासपेठ पोलिसांनी मुलीचे अपहरण करणाऱ्या महिलेला माणिक टॉकीज या परिसरामधून ताब्यात घेत अकोटफैल भागातील बापूनगरमधील महिलेच्या घरी शोध मोहीम राबविली. त्या ठिकाणी अपहरण झालेली मुलगी ही सुरक्षितरित्या आढळून आली. रामदासपेठ पोलिसांनी महिलेला ताब्यात घेतले असून आज तिला न्यायालयात स्वाधीन स्वाधीन करण्यात आले अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. महिलेने मुलीचे अपहरण का व कशासाठी केले याचा तपास रामदासपेठ पोलीस करीत आहेत.
आज आम काल आमच्या हद्दीमध्ये दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोळाशे वाजता एक रिपोर्ट दाखल झाली होती की एक पाच वर्षाची मुलगी टिळक पार्क हनुमान मंदिराच्या बाजूने खेळता खेळता मिसिंग झाली. आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो. प्राथमिक माहिती घेऊन सदर मुलीचे वडिलांच्या फिर्यादीवरून कलम तीनशे त्रेसष्ट भादवी अन्वये एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पं चोवीस अन्वये गुन्हा दाखल केला आणि तात्काळ आम्ही आमचे वरिष्ठ एस डी पी ओ साहेब, ॲडिशनल साहेब आणि एस पी साहेबांना माहिती देऊन आणि ह्या घटनेचं गांभीर्य ओळखून एस पी साहेबाच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे पथक तयार केले. सगळे C C T V footage तपासणी केली. घटनास्थळी हजर असलेले साक्षीदार यांनी दिलेल्या माहितीवरून आम्ही तपास सुरू केला व त्या तपासावरून आम्हाला जी माहिती मिळाली होती, एक संशयित बाईची आम्हाला माहिती मिळालेली होती. ती माहितीवरून आम्ही आज रोजी माणिक टॉकीज आपल्या माळीपुरा रोड अकोला इथून एका ब संशयित बाईला अटक ताब्यात घेतली. तिच्याकडे चौकशी विचारपूस केली असता तिच्याकडे ती मुलगी जी अपहरण झालेली होती काल रामदासपेठ एरियामधून, रामदासपेठ टिळक पार्कमधून, ती मुलगी तिच्या राहते घर बापूनगर अकोटफैल या बंद रूममध्ये मिळून आली. पंचासमक्ष तिला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मुलगी सुखरूप आहे. महिला आरोपी देखील आम्ही ताब्यात घेतलेली आहे आणि आज रोजी तिला अटक करून न्याय न्यायालयासमोर हजर करीत आहोत. पुढील तपास अधिक करीत आहोत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.